पीव्हीपी महाविद्यालयाचा करण सरवदे याचा कोल्हापूर विभागीय क्रॉस कंट्री स्पर्धेत प्रथम क्रमांक, राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड. पद्मभूषण वसंतराव दादा पाटील महाविद्यालय, कवठे महांकाळचा विद्यार्थी करण रमेश सरवदे याने कोल्हापूर विभागीय शालेय क्रीडा स्पर्धेत उल्लेखनीय कामगिरी करून सर्वांचं लक्ष वेधले आहे. दिनांक अठ्ठावीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील डेरवण येथे झालेल्या कोल्हापूर विभागीय शालेय मैदानी क्रीडा स्पर्धेत करणने पाच किलोमीटर क्रॉस कंट्री धावण्यात प्रथम, तीन हजार मीटर धावण्यात द्वितीय तर पंधराशे मीटर धावण्यात तृतीय क्रमांक पटवला पटकावला आहे. या तीनही स्पर्धेमधील उत्कृष्ट कामगिरीमुळे त्यानु- त्याने एकूण तीन पदके मिळवण्याचा मान पटकावला असून आता त्याची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. करण सरवदे हा गर्जेवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील रहिवासी असून त्याचे वडील रमेश सरवदे हे अत्यंत प्रतिकूल आर्थिक परिस्थितीतून मुलाला शिक्षणाबरोबरच क्रीडा क्षेत्रातही पुढे जाण्यासाठी सतत प्रोत्साहन देत आहेत. त्यांच्या पाठबळामुळे करणने अल्पवयात उल्लेखनीय यश संपादन केले आहे. करणला या यशामागे महाविद्यालयाचे शारीरिक शिक्षण संचालक डॉक्टर मयूर शिंदे व प्राध्यापक निखिल सूर्यवंशी यांचे प्रभावी मार्गदर्शन लाभले आहे. तसेच शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब शिंदे, सचिव सुदर्शन शिंदे, प्राचार्य डॉक्टर एम के पाटील आणि उपप्राचार्य प्राध्यापक धनपाल यादव यांनी त्याला सर्वतोपरी सहकार्य केले आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल करण सरवदेवर महाविद्यालय परिसरात अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्याच्या राज्यस्तरीय स्पर्धेतील सहभागासाठी संपूर्ण कवठे महांकाळ परिसरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर एम के पाटील यांनी सांगितले की करणचे यश हे मेहनत, सातत्य आणि योग्य मार्गदर्शनाचे फलित आहे. राज्यस्तरावरही तो निश्चितच उज्ज्वल यश संपादन करेल, असे ते म्हणाले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज, सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.